मासिक ध्येय रुपये शंभर, दिवाळी अंक रुपये पाचशे. आमची वैशिष्ट्य: लेख, संपादकीय, वैचारिक स्तंभलेख, सदर, विविध विषयांवर वाचनीय सदर, माहिती लेख, विविध क्षेत्रातील अभ्यासपूर्ण माहिती लेख, व्यक्ती व संस्था विशेष, व्यक्तिविशेष वाढदिवस व वर्धापन दिन लेख. वर्गणी भरण्यासाठी सत्याहत्तर अडुसष्ट शून्य सात ब्याण्णव बहात्तर या गुगल क्रमांकावर वर्गणी भरल्यानंतर तपशील आणि आपला संपूर्ण पत्ता पुढील क्रमांकावर किंवा ऑफिस क्रमांकावर पाठवावा. मासिक ध्येय बुक करा व दिवाळी अंकासहित वर्षातील अकरा अंक घरपोच मिळवा. ऑफर कालावधी पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सभासद वर्गणी वार्षिक भरा फक्त दीड हजार रुपये. वर्षभरातील विविध कार्यक्रम व उपक्रमांचे डिस्काउंट कुपन. त्रैवार्षिक अर्थात तीन वर्षांसाठी भरा फक्त तीन हजार पाचशे रुपये. तीन वर्षातील विविध कार्यक्रम व उपक्रमांचे डिस्काउंट कुपन. तीन वर्ष वाढदिवसानिमित्त लेख व जाहिरात. पंचवार्षिक भरा फक्त सहा हजार रुपये. पाच वर्षातील विविध कार्यक्रम व उपक्रमांचे डिस्काउंट कुपन. पाच वर्ष वाढदिवस वर्धापन दिनानिमित्त लेख व जाहिरात. नाशिक कार्यालय, house number three zero nine A, Rajan complex, Datta Mandir signal, Nashik road, Nashik. Mobile चौऱ्याण्णव तेवीस शहाण्णव बेचाळीस बहात्तर. पुणे कार्यालय, सर्वे नंबर एक्कावन्न ऑब्लिक एक ऑब्लिक एक, निळू फुले नाट्यगृह शेजारी, काटेपुरम फेज टू गेट समोर, पिंपळे गुरव, नवी सांगवी, पुणे एकसष्ट. मोबाईल नव्वद अठ्ठावीस पन्नास एकोणऐंशी चोवीस. अहिल्यानगर कार्यालय, शिवभोजनालया शेजारी, तारकपूर, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल शहाण्णव नव्याण्णव अठ्याहत्तर सत्तर शहाऐंशी. आणि संगमनेर कार्यालय, Vitthal Smriti complex, B S N L ऑफिसजवळ, सावतामाळी नगर, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर पस्तीस शून्य सात. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस सव्वीस अठरा बहात्तर. ईमेल दैनिक Yuva Dhyeya at Gmail dot com, W W W dot Yuva Dhyeya dot com oblique dot in.